नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील विजय शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण जुन्या ब्लाऊज पीसचा रियूज बघणार आहोत. आपल्याकडे असे बिनकामचे ब्लाऊज पीस खूप पडलेले असतात, तर त्याच्यातलंच मी असा हे दोन कलरचे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत. चौकोनी तुकडा कट करून घेतलेला आहे ब्लाऊज पीसमधून 15 बाय 15 इंचचा हे दोन्ही तुकडे आहेत. चौकोनी चौकोनी आकारात हे मी कट करून घेतलेले आहेत. ही जी आहे ती सरळ बाजू आहे ब्लाऊज पीसची, त्याच्यावरच ह्या दुसऱ्या ब्लाऊज पीसची सरळ बाजू ठेवलेली आहे. आणि आता हे दोन्ही जे ब्लाऊज पीसचे तुकडे आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहेत. चौकोनी आकारातच अशी सिलाई घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे अर्धा अर्धा इंच मार्जिन घेऊन हे असं जॉईन करून घ्यायचं आहे. आता मी इथे जॉईन करते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मी सिलाई मारून घेतलेली आहे, चारही बाजूंनी इथे सिलाई मारून घेतली आहे. त्याच्यानंतर हे असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्या मार्किंग केल्याप्रमाणे इथे आता हे कट करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं कट करायचं आहे. आता याचे 4 तुकडे तयार झालेले आहेत, 4 त्रिकोणी तुकडे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे असे ओपन केले आणि इथे प्रेस करून घ्यायचे आहे किंवा दाबटीप द्यायची आहे. त्यानंतर हे जे कोन जिथे आहे तिथे जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे, सिलाई मार्जिन, ते असं कट करून घेतलेलं आहे. चारही पीसचे हे जे एक्स्ट्रा इथे मार्जिन दिसत आहे कोपरे, ते कट करून घेतलेले आहेत हे असे. त्याच्यानंतर आता हे आपल्याला जॉईन करायचे आहेत. आता हे दाखवल्याप्रमाणे ह्या डिझाईनप्रमाणे असं सेट करून ठेवायचं आणि मग दाखवल्याप्रमाणे हे असं इथे जॉईन करून घ्यायचे आहेत हे असे. आणि इथे सिलाई घ्यायची आहे, डबल सिलाई घ्यायची किंवा सिंगल सिलाई घेतली तरी चालेल. आता मी हे जॉईन करून घेतलेलं आहे, दोन्ही हे जे पीस आहेत ते जॉईन केलेले आहेत. त्यानंतर आता याच्यावर ठेवून परत एकदा असं जॉईन करून घ्यायचं आहे. आता मी इथे जॉईन करून घेत आहे, अर्धा इंच मार्जिन घेऊन हे मी जॉईन करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ही अशी सुंदर इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, ह्याच मापाचा दुसरा एक चौकोनी कपडा घ्यायचा आहे. इथे मी चौकोनी कपडा कट करून घेतला आहे दुसरा त्याच मापाचा. आणि त्यानंतर इकडे कुठल्याही बाजूला इथे तुम्ही 4 इंचची ही पट्टी इथून कट करायची आहे. आणि ही जी पट्टी आहे, हा जो आपण डिझाईनचा कापड तयार केलेला आहे त्याच्यावर ठेवून जोडायचा आहे.
सरळ बाजूवर ही पट्टी ठेवायची आहे आणि पट्टीच्या एका बाजूला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे सुरुवातीला जॉईन करायचं आहे आणि मग खालच्या बाजूला पट्टी डबल फोल्ड करून घ्यायची आहे, याच्यामुळे धागे लॉक होतील. आता मी इथे ही अशी शिलाई मारून पट्टी जॉईन करून घेत आहे. त्यानंतर मग पट्टीच्या खालच्या बाजूला डबल फोल्ड करायचा आहे. आता इथे ही शिलाई मारून घेतलेली आहे, पट्टी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे जे पट्टीचे काठ आहेत ते असे डबल फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे. ह्याचप्रमाणे खालची जी पट्टी होती तिलासुद्धा एका बाजूला हे असे डबल फोल्ड करायचे आहेत काठ आणि मग ती जॉईन करायची आहे. तुम्हाला लक्षात आलंच असेल मी काय बनवते तर. आता इथे ही पट्टी जॉईन झालेली आहे. त्यानंतर आता इथे हा जो दुसरा कापड होता तो घेतला आहे, पट्टीचाच कट केलेला तो, आणि इथे हे असं डबल फोल्ड करायचं आहे आणि मग हे आता जॉईन करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे आता इथे हे असं ठेवायचं आहे. हा जो आपण पॅटर्न तयार केला त्या पॅटर्नच्या सरळ बाजूवर हे ठेवलेलं आहे आणि इथे आपल्याला शिलाई घ्यायची आहे, जॉईन करून घ्यायचं आहे हे असं, आणि इथे सुद्धा शिलाई घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे इथे आता मी शिलाई घेत आहे. साईडला थोडंसं मार्जिन ठेवायचं आहे 1 इंच. आता इथे मी तिन्ही बाजूला शिलाई मारून घेत आहे. माझ्या चॅनलवर असेच नवनवीन ब्लाऊज डिझाईनचेही आणि ब्लाऊज कटिंगचेही व्हिडिओ अपलोड आहेत, तेही तुम्ही बघा आणि मला सपोर्ट करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. तुमचं एक सबस्क्रायबर आणि एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे मी कपड्याचं एकसारखं मार्जिन कट करून घेत आहे. त्याच्यानंतर हे असं उलटून घेतलेलं आहे आणि सुंदर असा हा उशीचा कवर, pillow cover तयार झालेला आहे. तुम्हाला हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे मी ही जी उशी आहे याच्यात टाकत आहे आणि असं सुंदर हा पिलो कवर तयार झालेला आहे. तुम्हाला हा कवर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
तुमचा अमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.